जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी सुनीता राजपूत आपल्या स्वामी ओम चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करत आहे. मागे सोनलताईंनी एक आपण व्हिडिओ टाकला होता सोनलताईंचा. त्या आज स्वामी प्रकट दिनापासून एक स्वामींच्या वेगवेगळ्या कथा आपल्याला सांगणार आहे. आणि हे आपल्याला कुठलेही ग्रंथ वाचायला जमत नाही, तर स्वामी राजा नावाचा जो ग्रंथ आहे त्याच्यातल्या कथा सोनलताई स्पेशल आपल्यासाठी घेऊन येत आहेत. तर कृपया ह्या कथा सगळ्यांनी ऐका आणि स्वामी राजा ग्रंथाचं पारायण केल्यासारखं होईल, याचा लाभ सगळ्यांनी घ्या. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो. आज आपण पुन्हा आपल्या स्वामी राजा या ग्रंथातील प्रकरण सहावे हे ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पंढरपूरला संक्रांतीनिमित्त अनेक भाविक पर्वणी म्हणून जमले होते. रुक्मिणीला सुगडाचा वसा देण्यासाठी गावोगावाहून सुवासिनी आल्या होत्या. मंदिरात बरीच गर्दी होती. सभामंडपात खोळंबलेल्या बायका आपापसात शिळोप्याच्या गप्पा करीत होत्या. कोण कुठल्या काय वगैरे एकमेकींची चौकशी करीत होत्या. अक्कलकोटहून आलेल्या तिघी चौघी जणी सहज म्हणून महाराजांच्या हकीकती सांगत होत्या. महाराजांनी केलेले चमत्कार, त्यांचे चमत्कारिक वागणे आणि तरीही राजेसाहेबांची त्यांच्यावर असलेली मर्जी, हे सारे काही अगदी खुलवून खुलवून सांगत होत्या. मंगळवेढ्याहून आलेली बाई आश्चर्याने म्हणाली, अहो तो नंगाबाबा 20 वर्षापूर्वी आमच्या मंगळवेढ्यासच राहत होता. चांगला 7-8 वर्ष तिथं होता. अहो तो कुणाच्याही ओसरीवर बसायचा, कुणाच्याही हातचं खायचा, शिवाय अंगावर कापड म्हणून टिकू द्यायचा नाही. तोच तर तो नसल. दुसरी म्हणाली, पर त्यानं लई अघटित गोष्टी केल्या. वरवर येड्या खुळ्यावानी दिसायचा, पण त्याची बत्तीशी फलायची बघा. त्यांनी काही बोललं की अगदी खरं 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 व्हायचं बघा. त्याचा आशीर्वाद लई फळायचा. पहिली म्हणाली, अव पार 50शी ओलांडलेली बाई, तिला या बाबाच्या आशीर्वादानं मूल झालं. तो मुलगा आम्ही सुधीक पाहिला. आता तो चांगला 10-12 वर्षाचा असेल. अगं बाई, हो का? आश्चर्याने उपहासाने दुसरी म्हणाली. तुकाराम महाराज म्हणतात, नवसायासे पुत्र होती मग का करणे लागे पती, हे खोटंच म्हणायचं. मंगळवेढेकरीण म्हणाली, मनात भावभक्ती श्रद्धा असली की मातीच्या चिमटेनेही रोग बरे होतात. भोग सरला आणि वैद्य भेटला असं नाही का म्हणत आपण? दुसरा चमत्कार तर ऐका. मी बाबाजी भट या वैदिक ब्राह्मणा शेजारी राहते. मी समक्ष माझ्या डोळ्यांनी बघितलेली हकीकत सांगते. हे आजानुबाहू त्यांच्या घरी महिना 15 दिवसांनी यायचे. त्यांच्या ओसरीवर घटका घटका बसायचे. कधी शांतपणे बसायचे, कधी स्वतःशीच काहीतरी पुटपुटत असायचे. बाबाजी म्हणायचे, निरुपद्रवी प्राणी आहे, विसाव्याला येथे येतो, तो बसला तर बसू द्यावं, त्यात आपलं काय बिघडतं? तो येऊन गेला की मनाला कसं प्रसन्न वाटतं. बरं, मग पुढं काय झालं? एकीने जिज्ञासू प्रश्न केला. असाच तिसरे प्रहरी हा साधूबुवा ओसरीवर येऊन बसला व म्हणाला, हे मंगळवेढं गाव खूप मंगलमय गोष्टींनी वेढलं आहे. इथं पाण्याचं दुर्भिक्ष, कारण हा भाग दुष्काळी, पण संत सज्जनांचा मात्र इथं सुकाळ. आहो, चोखा मेळा महार तो इथलाच. त्याचे सारं कुटुंब, बायको सोयरा मेहुणा बंका, त्याची बायको निर्मला व चोख्याचा मुलगा, सारेच संतवृत्तीचे, सात्विक भाविक. संत दामाजी, भक्त कान्होपात्रा वगैरे सर्व याच भूमीवर खेळले बागडले आणि ही भूमी पवित्र झाली. बाबाजीची पत्नी बाहेर येत म्हणाली, बुवा तुम्हाला काय हवं? तर तो म्हणाला, बाई मला पाणी हवं आहे, तहान लागली आहे. त्या काकू कळशी घेऊन शेजारच्या घरी निघाल्या. त्याबरोबर हा बुवा म्हणाला, बाई तुझ्या घरातलं पाणी हवं. त्या बाई म्हणाल्या, बुवा घरातलं पाणी गढूळ आहे. तो म्हणाला, घरात आड असताना?
पण आडात पाणी नाही बुवा, तो कोरडा आहे. तो बुवा उठून उभा राहत म्हणाला, कोण म्हणतं आडात पाणी नाही? चल मी दाखवतो तुला. असे म्हणून तो आडाजवळ आला. त्याने आडात घागर सोडली व म्हणाला, बाई ओढ ती घागर. आणि आश्चर्य घडले. घागर जड झाली होती. तिच्यात निखळ स्वच्छ थंडगार पाणी होते. आडात डोकावून पाहिले तर खरंच एक बारीकसा झरा तिथं झुळझुळत होता. उपहास गर्भस्वरात समोरची बाई म्हणाली, कावळा बसायला आणि फांदी मोडायला एकच गाठ पडली, झालं, दुसरं काही नाही. होय ना हो, म्हणून तर तिकडं कुणी लक्ष दिलं नाही. मोठा पुरुष आमच्या गावात असूनही आम्हा कुणाला त्याची किंमतच कळली नाही. थोडे वाचन झालेली एक विचारी बाई तिथे होती. ती हा सारा संवाद ऐकत होती. ती म्हणाली, अहो, संत सज्जन भक्तमंडळी यांच्यात पंचमहाभूते ताब्यात ठेवण्याचे सामर्थ्य असते. त्या मरुदेशात संत नामदेवांनी कोरड्या विहिरीत पाणी आणले, तर आद्य शंकराचार्यांनी नर्मदा नदी आपल्या कमंडलूत सामावली. तेव्हा ती घडलेली घटना म्हणजे त्या अक्कलकोटला सध्या निवास करून असलेल्या थोर पुरुषाचे सामर्थ्यच म्हणायला हवे. मंगळवेढेकरीन म्हणाली, एका भाविक साळ्याला त्या बुवाने दृष्टांत दिला व तुळशी वृंदावनाखाली असलेले पूर्वजांनी ठेवलेले धन सांगितले व त्या साळ्याचे दारिद्र्य फिटले. असे एक ना दोन कितीतरी प्रसंग घडले, पण आम्हा ग्रामस्थांना त्यांची ओळखच पटली नाही हो. अहो, चळंब्यास ते गेले होते तेव्हा तेथे रामदासी बुवांच्या मठात ते भोजन करून झोपले. रामदासी बुवा मठाचे दार बंद करून त्याला कुलूप लावून बाहेर गेले. म्हणजे हे बुवा कुलुपाआड मठामध्येच होते. सायंकाळी हे दिगंबर महाराज भीमेच्या वाळवंटात लोकांना वाळू गोटे खेळताना दिसले. हे जेव्हा रामदासी बुवांना कळले तेव्हा मात्र त्यांना आश्चर्य वाटलं. बंद खोलीतून हे बुवा बाहेर आले कसे? ही त्यांची अगम्य लीला पाहून रामदासी बुवा भारावले. त्यांना समर्थ रामदासांच्या ऐकलेल्या कथा आठवल्या. हे महाराज आपल्या सद्गुरूच्या तोडीचे आहेत अशी त्यांची साक्ष पटली. ते धावत पळत वाळवंटात गेले व मोठ्या भक्तिभावाने त्यांनी या महाराजांचे दर्शन घेतले. भाविक स्त्रियांनी मनोभावे हात जोडले. जणू आत्ताच स्वामी महाराजांची स्वारी त्यांच्या समोर उभी असावी.
मकर संक्रमणाच्या निमित्तानं ठिकठिकाणाहून आलेली दर्शन इच्छुक भक्तमंडळी विशेषत्वाने अक्कलकोटच्या स्वामींबद्दलच बोलत होती. काही ऐकीव प्रसंग, काही पाहिलेले प्रसंग, तर काही अनुभवलेले प्रसंग लोक एकमेकांना शिळोप्याच्या वेळी सांगत होती. पंढरपूरकर इसम देव गाभारा व सभामंडप झाडत होता. तो म्हणाला, अहो, तो वेडा दिगंबर पंढरी क्षेत्री असताना आम्हीही पाहिला आहे. त्याला आम्ही कित्येकदा हुडकावला, बाहेर घालवला. असे उघडे वागडे वागणे सभ्यतेला धरून आहे का? अहो, मनाची नाही तरी जनाची लाज असावी. दुसरा सेवेकरी म्हणाला, या चंद्रभागेला पूर आला होता आणि ह्या दिगंबराला नावेतून पैलतिरी जायचे होते, पण नावाडी काय त्याला नावेत घेईना. अहो, हा वेडा विद्रा, वाहत्या पाण्यात ह्यांनी काही उचापती केल्या तर पंचायत व्हायची. पण तो बहादर, त्याने नदीत प्रवेश केला आणि चालत चालत नदी पार केली. लोक आश्चर्याने आ वासून पाहत होती, पण ह्या पुरुषाच्या अलौकिक शक्तीची कुणाला ओळखच झाली नाही. आम्ही जेव्हा अक्कलकोटच्या लोकांकडून या नवनवीन एक एक हकीकती ऐकतो तेव्हा वाटतं हा कोणीतरी योगी महापुरुष असावा, पण आम्ही त्याला पारखू शकलो नाही. धर्मशाळेत शिदोरीचे गाठोडे सोडताना एक मोहोळकर म्हणाला, तो भणंग विवस्त्रबुवा पंढरपूरहून मोहोळास आला. त्याचा निवास सोहनी मामलेदाराकडे असायचा. गवेस्वामी म्हणून लिंगायत वाणी आहेत. ते वयोवृद्ध व मोठे योग्य अभ्यासी आहेत. त्यांचे व या दिगंबर बुवांचे नित्य संभाषण चालायचे. सामान्यांना वाटायचं, हे एवढे मोठे गवेस्वामी या वेड्याशी इतके मन लावून काय बोलतात? जेव्हा त्या दिगंबर बुवाला कळले की मामलेदाराने घरात रखेल ठेवली आहे, त्यावेळी तो मामलेदाराच्या घरातून बाहेर पडला व म्हणाला, मला येथे विटाळ होतो आहे, मी येथे राहणार नाही. तो दिवस भाद्रपदातल्या गणपती उत्सवाचा होता. रात्र झाली होती व पाऊसही पडत होता. गणेश हरी मामलेदारांनी त्यांची खूप विनवणी केली, पण तो बुवा परतला नाही. आंब्याच्या मोसमात येईल असे म्हणाला.
आमच्या मोहल्ला असणारा एक कोष्टी, त्याला ब्रह्म पाहायची अतीव इच्छा झाली. ह्या खुळ्याने त्याला श्री नागनाथाच्या देवळात नेऊन तेथे असंख्य नाग दाखवले. भयाने बोबडी वळालेला तो कोष्टी अखेर वेडा झाला आणि दारोदार फिरू लागला. शेवटी गवेस्वामी त्या दिगंबर बुवांची प्रार्थना करू लागले व त्या कोष्ट्याला पूर्वस्थितीवर आणले. रामभाऊ सांगू लागले, आमच्या अक्कलकोटचे बाबा सबनीस चांगले तत्ववेत्ते आणि भाविक आहेत. सध्या ते स्वामींच्या तैनातीत असतात. ते सांगत होते, त्यांच्या पत्नीचे निधन झाल्याने ते फार उद्विग्न झाले होते. केवळ मनशांतीसाठी माणिक प्रभू जे वर्दी पुरुष होते त्यांच्याकडे हुमनाबादला गेले होते. परमार्थ साधन व्हावे हाच हेतू होता. ते म्हणाले, मी तेथे गेलो तेव्हा माणिक प्रभूंच्या जवळ तीन मूर्ती बसलेल्या मला दिसल्या. त्यांना नमस्कार करण्याची त्यांनी मला खूण केली, पण मला काही उमगलेच नाही. मी त्या तेजस्वी पुरुषांकडे पाहतच राहिलो. तेव्हा माणिक प्रभू स्वामी समर्थांकडे बोट करून म्हणाले, आता हेच तुझे सद्गुरू आहेत, त्यांना साष्टांग नमस्कार कर. मी खाली वाकलो. मात्र ते दिगंबर स्थितीतले स्वामी म्हणाले, तू कसाई आहेस, अब अक्कलकोट को जाओ, हम वही मिलेंगे. हे ऐकताच मी चमकलो. मी अक्कलकोटचा राहणारा हे त्यांनी कसे समजले आणि ते मला कसाई का म्हटले? मग माझ्या लक्षात आलं की माझी आई आजारी आहे. ती नको नको म्हणत असतानाही मी निर्दयपणे तिला सोडून निघून आलो आहे. पण हे या स्वामींना समजले असावे, म्हणूनच ते मला कसाई म्हटले असतील. रामभाऊ पुढे सांगू लागले, महाराज सोलापूरहून अक्कलकोटला आले आणि बाबा सबनीसांनी त्यांना पाहिले. तेव्हाच त्यांना खूण पटली की माणिक प्रभूंच्या सानिध्य दर्शन दिलेली अवतारी मूर्ती ती हीच. पण आता त्यांच्याबरोबर दुसऱ्या दोन व्यक्ती नव्हत्या. तेव्हापासून बाबा सबनीस त्यांच्या अवतीभोवती असतात. अहो, ह्या तीन मूर्ती मंगळवेढ्याजवळ असलेल्या डोंगरावर सुद्धा लोकांनी पाहिल्या आहेत. त्यांच्यातील वार्तालापही ऐकला आहे. त्या तीन मूर्ती म्हणजे साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश तर नसतील आणि हाच दत्त अवतार तर नव्हे.
मोहोळकर म्हणाला, असं म्हणतात की गाणगापूरहून भाविकांना आदेश मिळतो व मंडळी अक्कलकोटला येतात. खरं आहे का हो हे? सदाशेठ म्हणाले, तंतोतंत खरे आहे. आमच्या महाराजांची कीर्ती दूरवर पसरली आहे. आता ठिकठिकाणाहून माणसे अक्कलकोटास येतात. अक्कलकोट म्हणजे जणू तीर्थक्षेत्रच झालं आहे. या सर्व हकीकती ऐकून भारावलेले लोक म्हणू लागले, जग दुतोंडी आहे. अशा आश्रयाप महाराजांना वेडेखुळे म्हणणारे आहे. त्यांच्यावर नाना तऱ्हेचे शिंतोडे उडविणारे आहे. पण आता आपण मात्र मनोमनी त्या श्री स्वामी समर्थांना शरण जाऊया. त्यांची कुणी निंदा करू लागले तर आपण काढता पाय घेऊया व या सद्गुरुचरणी अत्यंत मनोभावे लीन होऊया. स्वामी समर्थांच्या सेवेचा, त्यांच्या जपाचा, त्यांच्या भक्तीचा मार्ग धरूया. एक ज्ञानेश्वरीचा अभ्यासक म्हणाला, माऊलींच्या शब्दात म्हणायचे झालं तर आता हृदय हे आपुले, चौफुले निभले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. माझे तनु आणि प्राण इया दोन्ही पाहूया श्री लेऊया चरण, करू भोग मोक्षी निंबलोन पाया तेया. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यास ग्रहण लागून परकीय सत्ता दृढमूल झाली आहे. ही सत्ता उखडून टाकण्यासाठी राष्ट्रातील अनेक थोर व्यक्ती आपल्या आपापल्या परीने प्रयत्न करीत आहेत, परंतु दैवगतीमुळे अद्याप यश येत नाही. जनता स्वाभिमान शून्य बनते आहे. अशा ह्या बिकट काळात श्री स्वामी समर्थांसारखे अवतारी पुरुष उपदेश करण्याच्या निमित्तानं प्रकट होतात. ईश्वरी संकेतानं ते कार्य करतात. उदाहरणार्थ रामदास स्वामी, आद्य शंकराचार्य वगैरे मंडळी यासाठीच अवतरली होती. तेव्हा अशा सिद्ध अवतारी पुरुषांना सामान्य माणसांच्या मापाने मापण्याचा कोणी मोह करू नये. क्वचित त्यांची वृत्ती बालोन्मत्त पिशाचवत भासते, पण वर्णाश्रमा धर्मातील ते असतात. त्यांना माणसा माणसातील भेद जाणवत नाही, म्हणजे त्यांच्या ठिकाणी आपपरभाव नसतो. एक ज्ञानेश्वरी वाचक म्हणाला, ईश्वरी पुरुषांची लक्षणे सांगताना ज्ञानदेव माऊली म्हणते, तो मुंगीचेही मनोगत ओळखतो, तो म्हणेल तेथे महाबोध नांदतो आणि त्याच्या सहज लीलेत नीती जन्म पावते. ही सर्व लक्षणे श्री स्वामी समर्थांना सर्वार्थाने लागू पडतात.
ब्रह्मनिष्ठ वामनबुवा हे स्वामीभक्त आहेत. ते ब्रह्मनिष्ठ कसे झाले हे सांगताना त्यांचे निकटवर्ती म्हणाले, हे वामनबुवा अहमदनगरजवळ असलेल्या वांबोरीचे राहणारे. मौजीबंधन झाल्यावर त्यांनी वेद अध्ययन केले. शिवाय शालेय परीक्षा पास होऊन ते सरकारी नोकरी करीत होते. मग ते वृत्तवैभव छापखान्यात नोकरी करू लागले. त्यांना सत्संगाची आवड होती. त्यांचे उपास्य दैवत श्री दत्तात्रय होते. ते आपल्या स्वभावानुसार संत, साधू, यती, बैरागी, योगी, संन्यासी, अगदी साई आणि फकीराचे शक्यतेनुरूप आदरातिथ्य करीत असत. पण त्यांना कोणापासूनही आत्मशांती मिळेना, त्यांचे चित्तसमाधान होईना. त्यांनी कारणवशात तेथील नोकरी सोडली व आपल्या आईसह ते पुण्याला आले व उदरभरणासाठी किरकोळ नोकऱ्या करू लागले. ते तेव्हा तुळशीबागेत नाना नातूंच्या माडीवर राहत होते. पुण्यासारखे सांस्कृतिक शहर, तेथे कीर्तन, प्रवचन, पारायण, प्रबोध यांचा सुकाळ. पण अद्याप बुवांचे मन तिथे रमेना. त्यांचा बेलबागेत जायचा मात्र नित्य परिपाठ होता. त्या दिवशी दादा नातू व्यंकय्या तेलंग व एक पुराणिक बुवा ह्यांच्याशी वामनबुवा सद्गुरू साधना, कृपा, अनुभव अशा विषयांवर गप्पा करीत बसले होते. इतक्यात शेषशायी भगवंताच्या दर्शनाच्या निमित्ताने तेथे एक तेजपुंज ब्राह्मण आला व तो या मंडळींच्या गप्पांमध्ये सामील झाला व म्हणाला, बुवा, तुम्हाला सद्गुरू कृपेची अत्यंत ओढ दिसते आणि तेही खरेच आहे म्हणा, कारण खरोखर सद्गुरू कृपे वाचून सारं काही व्यर्थ आहे. म्हणतात ना, सद्गुरू सारिखा असता पाठीराखा, इतरांची लेखा कोण करी. वामनबुवा अधीरतेने म्हणाले, आपण मला मार्गदर्शन कराल का? तो ब्राह्मण म्हणाला, अक्कलकोटास कोणीतरी साधू आला आहे. तो साधू आपल्या मनातले सर्व काही सांगतो. कोणी म्हणतात ते योगीराज आहेत, कोणी म्हणतात ते अवतारी पुरुष आहेत. हे ऐकताच वामनबुवा घरी येऊन मातोश्रींना म्हणाले, आई, आज कार्तिक वंद्य द्वादशी, आपण 2-4 दिवसात अक्कलकोटला जायचे आहे, तेव्हा तू तयारीला लाग. त्या अनोळखी ब्राह्मणाचा त्यांनी बराच शोध घेतला, पण तो काय त्यांना पुन्हा भेटला नाही. शेवटी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस ते पुण्याहून सोलापुरास निघाले. मनात अखंड दत्त ध्यान होते. दत्तात्रय स्वरूप असलेल्या स्वामी भेटीची तळमळ तीव्र झाली होती. तो आजानुबाहू तेजपुंज अवधूत केव्हा डोळा भरून पाहीन असं वामनबुवांना वाटत होतं. पुढे सोलापूरपासून पदयात्रा करीत करीत ते अक्कलकोटला पोहोचले. तो त्यांना तिथे समजले की स्वामी महाराज हद्रेगावी गेले आहेत. तुका म्हणे तेथे न चाले तातडी, प्राप्त काळ घडी आल्याविन. हेच खरे. माझी पुण्याई कमी पडली असावी, माझी आस तितकीशी तीव्र नसावी. ते तातडीने पुढे निघाले. हंचनाळ, हद्रे, नासनसूर इत्यादी ठिकाणी स्वामींची भेट घडली नाही. पण वामनबुवा निराश झाले नाहीत. त्यांनी प्रयत्नांची कास धरली व महाराजांच्या भेटीशिवाय थांबायचं नाही हे त्यांनी पक्के ठरवले. शेवटी त्यांच्या प्रयत्नांना यश आले. त्यांचे कृपानिधान त्यांना गवसले. ही त्यांच्या जीवनातील खरोखर आनंद पौर्णिमा होती. त्याचे असे झाले की भीमातीरी असलेल्या रोडगी व मिरगी या गावांच्या मधून वाहणारी छोटी नदी पयो नदी, त्यात हे तीर्थस्वरूप कृपानिधी अवधूत स्वामी समर्थ उभे होते. कमरेपर्यंत ते पाण्यात होते. वरचा देह अत्यंत तेजपुंज दिसत होता. कोणीही न सांगता विष्णुबुवांनी जाणले की हेच ते अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आहेत. हात जोडून ते नतमस्तक होण्यापूर्वीच त्यांना भासले की हे स्वामी नव्हेत, हे दत्तमूर्ती आहेत, हेच दत्तगुरू आहेत. त्यांची खात्री झाली की काषाय वस्त्र दंडकमंडलुधारी हाच असे श्री दत्त अवतारी. हे दर्शन अपूर्व होते. आजपर्यंतच्या उपासनेची ही परिपूर्ती होती. तळमळ शांत करणारे हे शांत धांत प्रशांत दर्शन त्यांना मिळाले. त्यांना वाटले किती जन्माची पुण्याई फळाला आली. त्यांचे अंग रोमांचित झाले, ओठ फुरफुरू लागले, नेत्र पाझरू लागले. आनंद अश्रूंच्या धारा या नेत्रातून वाहू लागल्या. अश्रूंच्या त्या पडद्याआडून ती मूर्ती अधिक तेजस्वी आणि आत्मानुभूती देणारी भासत होती. इतक्यात त्या शांतस्थळी शब्दब्रह्म साकारले. त्या सरितेवरून येणारे ते शब्द होते.
का रे, आमच्या ब्राह्मणांची थट्टा करतोस? हे ऐकताच वामनबुवांना तो बेलबागेत भेटलेला ब्राह्मण आठवला. त्याची चेष्टा करणारे गोपाळराव तेलंग आठवले व खरे म्हणजे संकेत खूण पटली. त्या क्षणी त्यांनी साष्टांग दंडवत घातला. तर पुन्हा आश्चर्य घडले. दत्तमूर्ती अंतर्धान पावली होती. त्या ठिकाणी प्रकाशवलय तळपू लागले. जिकडे तिकडे प्रकाशच प्रकाश. हा प्रकाश छेदीत छेदीत पुन्हा शब्द ब्रह्म साकारले. ही अवधूत दत्तात्रय गीता घे व हा मंत्र घे. पुढे ऐकू येत होते, तुला ब्रह्मनिष्ठ व्हायचंय ना, मग आमची नोकरी कर, तुझे गाठोडे ते आम्हास दे. त्या मंत्रमुग्ध अवस्थेत वामनबुवांनी फक्त लंगोटी धारण केली व आपले सर्व सामान पुढे ठेवले. त्यातील नाशिक घाटाचा तांब्या स्वामींनी भरला व म्हणाले, हा घे व बाकीचे सर्व सामान सांभाळून घे. वामनबुवा पाहत होते की नदीबाहेर येऊन महाराज चालू लागले आहेत. त्यांच्याबरोबर एक घोडा व जवळपास 20 माणसं होती. त्यात चोळप्पा, श्रीपाद भट व एक म्हातारी सोनारीण होती. हे सारे लोक इतका वेळ कुठे होते? तो घोडा, ही माणसे अचानक आले कुठून? या संभ्रमात वामनबुवा होते. त्यांना दिसत होते एक सुदृढ, तेजपुंज, दिव्य आजानुबाहू पुरुष, जे ताठ चालीने पुढे पुढे चालले होते. नतमस्तक झालेले वामनबुवा म्हणाले, हेच माझे गुरु श्री स्वामी समर्थ, हेच माझे दत्तगुरु श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, अशा प्रकारे ही कथा इथे संपली आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.